नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. कुणी करती जादू टोना, कुणी करीती करणी, कुठेच नाराम मिळे पैसा खर्चोनी. कुणी करती जादू टोना, कुणी करती करणी, कुठेच नाराम मिळे पैसा खर्चोनी. मने देवा आता आम्हाले रे मरण, मने देवा आता आम्हा आले रे मरण. सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. असे दिन दुबळे पहा दर्शनाला येती, विभूतीचा चमत्कार रोगी बरे होती. असे दिन दुबळे पहा दर्शनाला येती, विभूतीचा चमत्कार रोगी बरे होती. बाबाजीचा होम यज्ञ चाले रात्रंदिन, बाबाजीचा होम यज्ञ चाले रात्रंदिन. सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून.
खेळते बालक पहा बीमार झाले, मेडिकल मध्ये पहा भरती त्याला केले. खेळते बालक पहा बीमार झाले, मेडिकल मध्ये पहा भरती त्याला केले. मराया टेकले ऑपरेशन करून, मराया टेकले ऑपरेशन करून. सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. रडत भुकत आले पहा बाळाशी घेऊन, विभूतीचा चमत्कार चुकले मरण. रडत भुकत आले पहा बाळाशी घेऊन, विभूतीचा चमत्कार चुकले मरण. विशंभरने जाऊन धरले बाबांचे चरण, विशंभरने जाऊन धरले बाबांचे चरण. सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून. गुरु गजानन बाबाजीचे किती वर्णू गुण, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून, सांगे नारळात पहा रोग्याची खून.